सुरू झाला दिव्य मराठीचा फूड फेस्टिवल. दैनिक दिव्य मराठीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या फूड फेस्टिवलचं उद्घाटन काल सायंकाळी झालं असून यामध्ये विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचा आस्वाद सोलापूरकरांना घेता येणार आहे. रविवारपर्यंत हे फूड फेस्टिवल असणार आहे. येस न्यूज मराठी हे या फूड फेस्टिवलचे सोशल मीडिया पार्टनर आहेत. यावेळी दिव्य मराठीचे सीओ नितीश जैन, ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया, संभाजीनगरचे unit head Zubair Malik, state vertical head Subhash Bondre, जळगावचे unit head Sanjeev Patil, Solapur चे unit head Naushad Shaikh, पुण्याचे युनिट हेड ललित केतकर, नाशिकचे युनिट हेड सुशील झगडे, Solapur चे निवासी संपादक Mahesh Ramdasi, assistant general manager Ketan Shah, M I S head Shailesh Indrani, Aryan world स्कूलच्या संचालक अनन्या शंदलिया, आर्यन वर्ल्ड स्कूलच्या प्रिन्सिपल वंदना शर्मा आदी उपस्थित होते. गेल्या बारा वर्षांपासून दिव्य मराठीच्या वतीनं फूड फेस्टिवल आयोजित केलं जातं. या फूड फेस्टिवलची दरवर्षी सोलापूरकर वाट पाहत असतात. ही परंपरा दिव्य मराठीनं जपली आहे. शाकाहारी, मांसाहारी पदार्थांचे स्टॉल्स फेस्टिवलमध्ये उपलब्ध आहेत. खवय्यांचे शहर म्हणून Solapur ची ओळख आहे. या फेस्टिवलमुळे ही ओळख अधिक अधोरेखित होते. एकाच ठिकाणी सर्व खाद्यपदार्थ ही सोलापूरकरांच्या दृष्टीनं चांगली बाब आहे. निवासी संपादक महेश रामदासी यांनी यावेळी प्रास्ताविक केलं.
दरवर्षी सोलापूरकर या फेस्टिवलची वाट पाहत असतात आवर्जून. ख्रिसमसचा सण आला की दिव्य मराठीतर्फे पंचवीस डिसेंबरला दरवर्षी फूड फेस्टिवल आयोजित केलं जातं. तब्बल बारा वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. त्यामुळं दरवर्षी या फेस्टिवलचं आकर्षण काय असेल असे सहकारी आम्हाला, जे सहकारी असतील किंवा सोलापूरकर आम्हाला आवर्जून विचारत असतात. व्हेजिटेरियन असेल, नॉन व्हेजिटेरियन असेल, इथली Solapur मध्ये खवय्यांची संख्या खूप आहे. त्या सर्वांना एका ठिकाणी दालन उपलब्ध करून देण्याचं काम नौशाद सर आणि दिव्य मराठीच्या सर्व टीमनी गेल्या बारा वर्षापासून केलं आहे. हा म्हणजे एक प्रकारचा उत्सव दरवर्षी हा साजरा होतोय.
भास्कर ग्रुप की तो बातें ही निराली है. इनका हर महीने में दो तीन फेस्टिवल, चाहे सामाजिक काम के लिए हो, चाहे अनेक प्रकार के ए, माध्यम से इनकी सेवा निरंतर चालू रहती है. और ये जो फेस्टिवल होता है, ये शायद Solapur के इतिहास में दिव्य Marathi ने ही इसकी शुरुआत की है.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.